जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत मुंबई पोलीस भरती विशेष माहिती, सोबतच हॉल तिकीटचा जे काही आता तिसरा टप्पा जाहीर झालेला आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर इतर लोकांना कधीपर्यंत हॉल तिकीट येतील ह्याच्याबद्दलही माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, लेखी परीक्षेची तारीख भरपूर ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे, त्याबद्दल सुद्धा माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. मित्रांनो, सगळ्यात आधी पिंपरी चिंचवड यांची जी काय लेखी परीक्षा आहे, चिंचवड यांची जी काय लेखी परीक्षा आहे ती आता 10 ऑगस्टला डिक्लेअर करण्यात आली आहे. म्हणजे यांची लेखी परीक्षा आता 10 ऑगस्ट पर्यंत होण्याची शक्यता आहे किंवा किंबहुना होणारच आहे, या संदर्भात डिक्लेअर झाली आहे. त्याच्यानंतर बघा, भरपूर अशा मुली आहेत ज्यांना काल हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे. जवळपास 12 ऑगस्ट पर्यंतचं हॉल तिकीट आलेलं आहे. ओके, याच्यामध्ये कदाचित तुमचाही नंबर असू शकतो, तुमचाही असू शकतो, हॉल तिकीट जनरेट झालेला आहे. आता विषय येतो मित्रांनो, बाकीच्यांना हॉल तिकीट कधीपर्यंत येईल? बघा, टप्प्या टप्प्याने आता हा जो टप्पा जाहीर झालेला आहे हा टप्पा आहे मित्रांनो 12 ऑगस्ट पर्यंत मुलींचं ग्राउंडचं मैदानी चाचणीचं, आणि ते पण कशासाठी, शिपाईसाठी. कारण मुलींचं जे काही चालक पदाचं होतं ते जवळपास संपलेलं आहे आणि आता येणार आहे ते म्हणजे शिपाई पदासाठी. पण भरपूर असे मुलं आहेत ज्यांना सुद्धा हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे, पण ते हॉल तिकीट कशात जनरेट झालेलं आहे मित्रांनो, पोलीस चालक या पदासाठी ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केला होता अशा विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे पोलीस चालकसाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर असे अनेक मुलं आहेत, सर शिपाईचं कधी डिक्लेअर होईल, शिपाईचं कधी डिक्लेअर होईल. बघा मित्रांनो, जर आपण चालक पदाचा विचार केला, पोलीस शिपाई चालक पुरुष उमेदवारांचा, तर जे काही फॉर्म आहेत ते भरपूर आले आले होते. ठीक आहे, आणि ग्राउंड काय सध्या एकाच ठिकाणी आहे घाटकोपरला. मग या एकाच ठिकाणी घाटकोपरला ग्राउंड असल्यामुळे तुम्हाला काय मिळतोय या ठिकाणी, वेळ जास्त जातोय. आता वेळ जास्त जात असल्यामुळे काय होणार आहे, जोपर्यंत चालक या पदाचं संपूर्ण विद्यार्थ्यांचे ग्राउंड कंप्लीट होत नाही तोपर्यंत शिपाई पदाचं हॉल तिकीट येणार नाही किंवा शिपाई पदाचं चालूच होणार नाही. आता प्रश्न काय निर्माण होतो मित्रांनो, जे काही मरीन लाईनला ग्राउंड चालू आहे मुलींचं, आता बघा साधारणतः जर आपण बघितलं तर जवळपास मला वाटतं 30 ते 40% मुलींना हॉल तिकीट आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे जवळपास अजून सुद्धा शिपाई पदासाठी 60%च्या आसपास, एक अंदाजित सांगतोय बरं का, नाहीतर म्हणणार सर तुम्हाला एवढं कसं माहिती, अरे बाबा अंदाजित येते, समजून घे बाळा. तर 60%च्या आसपास मुलींचा अजून ग्राउंड बाकी आहे. म्हणजेच 12 तारखेनंतर आणखी टप्प्यामध्ये हॉल तिकीट येतील आणि जवळपास यांचं जे काही मैदानी आहे ते माझ्या माहितीनुसार किंवा एक अंदाजे जर बघितलं आपण तर ऑगस्ट हा महिना पूर्ण जाऊ शकतो किंवा ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सुद्धा महिलांचं हे ग्राउंड जाऊ शकतो. आणि एकदाच का महिलांचं ग्राउंड झाला तर महिलांचं ग्राउंड झाल्यानंतर चालकचं ग्राउंड शिपाईचं महिलांचं झालं, त्या ठिकाणी शिपाई पदासाठी पुरुष उमेदवारांचं ग्राउंड या मरीन लाईनला सुद्धा होऊ शकतो. म्हणजे एकंदरीत पुरुष उमेदवारांचं दोन ठिकाणी ग्राउंड आरामात चालेल. ठीक आहे, दोन ठिकाणी ग्राउंड आरामात चालेल. अशा पद्धतीने मुंबईची महत्वाची अपडेट आहे. आणि ज्याला हॉल तिकीट आलं नसेल मित्रांनो, सब्र करो, सबका नंबर आएगा, एक एक करके आएगा, एक साथ तो सबका नहीं आएगा. म्हणजेच मित्रांनो थोडासा वाट बघा आणि उलट तुम्ही विचार करा की जेवढं लेट हॉल तिकीट येईल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. आता जर आपण वातावरण जरी बघितलं मुंबईचा, सध्याचा वातावरण चांगला दिसतोय आपल्याला, कारण सध्या पावसाचा प्रमाण कमी झालेलं आहे, त्यामुळे ग्राउंडला नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि मुलींसाठी तर जवळपास बाबा दिवसाला 5000 कॅन्डिडेट बोलवण्याचं नियोजन आहे. म्हणजे याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतात, असं नाही की त्यांनी फक्त नियोजन आहे की कमीत कमी 5000 तरी कॅन्डिडेट दिवसाला बोलवण्याचं, हे मुंबईवाल्यांसाठी. पण याच्यामध्ये कमी प्रमाण जास्त प्रमाण असू शकतो. सध्या ज्यांचं हॉल तिकीट येणार आलेलं नाही त्यांनी वाट बघा, हॉल तिकीट आहे सर्वांचं येईल. आता अनेक मुलं बोलत होते की सर लेखी परीक्षा कधी होईल, काय होईल, कारण भरपूर ठिकाणी लेखी परीक्षा तर डिक्लेअर झाली आणि झाली सुद्धा, रिझल्ट पण लागले, सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु मुंबईचं लेखी परीक्षा कधी होईल? बाळांनो, जोपर्यंत ग्राउंड संपणार नाही तोपर्यंत लेखी परीक्षा होणार नाही, लक्षात घ्या. मग लेखी परीक्षेसाठी किमान तुमच्याजवळ सप्टेंबर पर्यंत, सप्टेंबर जाऊ शकतो. म्हणजे तुमचा जो काही अभ्यास करायला वेळ आहे तो ऑगस्ट महिन्याचा संपूर्ण महिना तुम्हाला अभ्यास करायसाठी भेटू शकतो. किंबहुना सप्टेंबर पर्यंत जरी ग्राउंड संपले नाहीत, कारण मुंबईला फॉर्म जास्त आहेत, ग्राउंड दोनच आहे, वेळ लागणार, त्यामुळे किंबहुना ऑगस्ट महिना सुद्धा ग्राउंड मध्ये जाणार आणि सप्टेंबरचा सुद्धा महिना हे मुलांच्या ग्राउंड मध्ये जाऊ शकतो. म्हणजे कदाचित जर आपण बघितलं तर सप्टेंबर सुद्धा संपून जाईल आणि त्याच्यानंतर मैदान लेखी परीक्षेला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे सब्र का फल मीठा होता है. ज्याला लेट हॉल तिकीट आलं त्यांचा अजून चांगली गोष्ट आहे, तुम्हाला आणखी वेळ भेटताय, त्या वेळेचा सदुपयोग करा. आणि बाकी मित्रांनो आणखी एक गोष्ट सांगेल मी तुम्हाला, ज्या विद्यार्थ्याला जॉब करून पोलीस भरतीची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी आपण जॉब सुद्धा अवेलेबल करून देतो आहे ॲज अ फ्री मध्ये.
आणि त्या जॉबच्या ठिकाणी राहण्याची सुद्धा सुविधा आहे, जेवणाची सुद्धा सुविधा आहे. तुम्ही ते जॉब करत करत सुद्धा पोलीस भरतीची तयारी करू शकतात. सध्या तुर्भे या ठिकाणी आपली जॉब आलेला आहे 7977290078. ओके, तर सध्या तुर्भे या ठिकाणी आपला मुलांसाठी जॉबचा ऑफर आलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्याला जॉईन करायचं त्यांनी या नंबरवरती मेसेज करायचा आहे, जॉईन भेटून जाईल आणि तुमचं राहण्याचं पण व्यवस्था केलं जाईल. त्याच्यानंतर एकदा ठाणे या ठिकाणी आपल्याकडे साईट मिळाली आपल्याला ठाण्याला, तर ठाण्यामध्ये आपली अकॅडमी पण तुम्हाला करता येईल आणि तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करता करता जॉब सुद्धा करता येईल. आणि मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरती करणार आहेत यांच्यासाठी मी खास रिक्वायरमेंट केली आहे की यांना ड्युटी अशा ठिकाणी द्यावी की ज्या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करायला वेळ मिळाला पाहिजे. म्हणजे तुम्ही कामावर सुद्धा अभ्यास करू शकतात आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये भरती होऊ शकतात. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.